13 वर्षाच्या मुलानं 41 वर्षाच्या महिलेला दिले ढकलून. ही सत्य घटना आहे जालना येथील घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली टेंभी या गावामध्ये घडलेली. या गावामध्ये मीराबाई बोंढारे या 41 वर्षीय महिला राहत होत्या. त्यांचा स्वभाव खूप चांगला होता, त्यामुळे गावातील सर्वच लोक त्यांना मान देत असत. त्या प्रत्येकाच्या सुखा दुःखामध्ये नेहमी हजर असत. सर्व गाव म्हणजे त्यांना आपला एक परिवारच वाटत असे. मीराबाई ह्या काम करण्याच्या बाबतीत देखील नेहमीच अग्रेसर असायच्या. त्या घरातली सगळी कामं आवरून त्यानंतर शेतावर देखील शेतातली काही अडली नडलेली कामं करण्यासाठी जात असत. मीराबाई दिसायला जितक्या गोड होत्या तितकाच त्यांचा स्वभाव देखील गोड होता. त्या नेहमी मोठ्यांशी आदराने आणि लहानांशी प्रेमाने बोलत असत. जर कुठे काही चुकीचं घडलं असं वाटलं तर त्या लगेचच समजावून सांगत असत. सगळ्यांना समजून घेणं आणि समजून सांगणं हे त्यांना खूप छानपणे जमत असे. इतका चांगला स्वभाव असल्यामुळे त्यांच्या खूप लोकांशी ओळखी होत्या. शेतामध्ये गेल्यावरती शेतातली कामं झाल्यावर त्या आपल्या नातेवाईकांना, ओळखीच्या लोकांना फोन करून त्यांच्याशी गप्पा मारत असत. पण त्या दिवशी नेमके असे घडले की त्या आपला फोन घरीच विसरल्या. शेतातील जी कामं होती ती सर्व झाली होती, त्यामुळे त्या आता अशाच बसल्या होत्या. बराच वेळ त्या विचार करू लागल्या की मी फोन कशी विसरली. पण नंतर त्यांना त्यांच्या शेताच्या बाजूलाच असलेल्या शेतामध्ये एक सातवीत शिकणारा मुलगा दिसला, ज्याच्याकडे मोबाईल होता. तो त्यावेळी मोबाईलमध्ये बहुतेक काही पाहत होता. मीराबाईंनी त्याला आवाज दिला आणि सांगितले की मी आज माझा मोबाईल विसरली आहे, तर मला थोड्या वेळासाठी एक फोन करायचा आहे, तर तुझा फोन मिळेल का? मी माझा फोन घरी विसरले आहे. त्यांनी मुलाने मीराबाईंना फोन लगेच दिला, कारण मीराबाई आणि तो रोजच एकमेकांना भेटत असत, कारण दोघांचीही शेतं अगदी बाजूबाजूलाच होती. मीराबाई त्याच्याशी नेहमी प्रेमानं आणि आपल्या लहान मुलाप्रमाणे बोलत असत. मीराबाईंना फोन देऊन तो मुलगा आपल्या शेतातलं छोटं मोठं काम पाहू लागला.
पण नंतर त्याच्या लक्षात आलं की आता बराच वेळ झाला, आपण मीराबाईंना फोन दिला आहे, पण त्यांनी मात्र आपला फोन परत केला नाही. म्हणून तो फोन मागण्यासाठी मीराबाईंच्या जवळ आला. तेव्हा त्यानं पाहिलं की मीराबाई अजूनही फोनवर बोलत आहेत. इतका वेळ झाला तरी अजूनही त्या फोनवर बोलत आहेत हे पाहून त्याला थोडा राग आला होता, कारण त्याच्या फोनमध्ये बॅटरी तशी कमीच होती. त्यानं अजून 5 मिनिटं वाट पाहावी म्हणून पुन्हा आपल्या शेताकडे पळ घेतला. पण तो जेव्हा आणखी काही वेळानंतर आला तरी देखील मीराबाई ह्या फोनवरतीच बोलत होत्या. हे पाहून त्याचा आता मात्र रागाचा पारा चढला होता. म्हणून त्यानं जरा उद्धटपणे त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली की आता खूप वेळ झाला आहे, तुम्ही माझा फोन मला द्या. पण मीराबाई मात्र फोनमध्ये बोलण्यात मग्न होत्या, त्यामुळे त्यांचे विशेष लक्ष त्याच्या बोलण्याकडे गेले नाही. त्याने पुन्हा मीराबाईंना त्याबद्दल सांगितले. तेव्हा मात्र मीराबाईंच्या लक्षात आलं की आपण बराच वेळ झाले ह्याच्या फोनवरती बोलत आहोत. म्हणून त्यांनी समोरच्याला आता मी फोन ठेवते, तुम्हाला नंतर फोन करते असे म्हणून तो फोन कट करायला घेतला. पण फोन कट करून त्या मुलाच्या हाती देणार तेवढ्यात तो फोन त्यांच्या हातातून निसटला आणि खाली पाण्यामध्ये पडला. आपल्या हातून या मुलाचा मोबाईल खाली पडला म्हणून मीराबाई देखील थोड्याशा हताश झाल्या. आपल्या हातून हे काय घडलं असा विचार करून त्यांनी पटकन तो फोन पाण्यातून बाहेर काढला. त्या फोनला त्यांनी व्यवस्थित पुसलं. तसा लगेचच त्या मुलानं तो फोन मीराबाईच्या हातून खेचून घेतला. तो आपला फोन पाहू लागला, पण फोन मात्र आत्ता पूर्णपणे बंद झालेला होता. त्यानं फोन चालू करण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित पाणी त्याच्यामध्ये गेल्यामुळे तो फोन आता पूर्णच बंद झाला होता. आपला फोन बंद झाला या गोष्टीचा त्या मुलाला मात्र खूप राग आला. त्यानं रागामध्ये मीराबाईंना धक्का दिला, तशा त्या खाली पडल्या. या एवढ्याशा मुलानं आपल्याला धक्का दिला म्हणून त्या त्याला ओरडणार, तेवढ्यात त्यानं बाजूलाच असलेल्या दगड त्यांच्या डोक्यामध्ये घातला. त्यामुळे मीराबाईंचा जागीच मृत्यू झाला.
तो मुलगा मात्र हे सारं काही पाहून घाबरला आणि त्यानं तिथून पळ काढला. त्यानंतर रात्र झाली तरी आपली आई घरी आली नाही म्हणून तिच्या घरच्यांनी मीराबाईला शोधायला सुरुवात केली. जेव्हा ते शेतात आले तेव्हा त्यांनी तेथील भयानक दृश्य पाहिलं. सर्वजण ते पाहून घाबरून गेले, पण हे कुणी केलं याचा मात्र त्यांना थांगपत्ता लागत नव्हता. त्यानंतर पोलीस यंत्रणेने शोध घ्यायला सुरुवात केली. या घटनेविषयी चौकशी सुरू असताना महिलेच्या शेताजवळ राहणाऱ्या त्या मुलाची देखील पोलिसांनी कसून चौकशी केली आणि या चौकशीतून त्या मुलानं त्या महिलेचा खून केल्याची कबुली दिली. मोबाईलसाठी डोक्यात दगड घालून या मुलानं महिलेला संपवल्याच्या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरला. आता यात सांगण्यासारखे काय, तर मुलांच्या हाती जितके मोबाईल जास्त वेळ लागत आहेत तितकेच ते हवे असे प्रकार जास्त घडत आहेत. कारण एकदा मोबाईल मुलांच्या हाती लागला की ते त्यावर काय पाहतात की आणि त्यातून ते पाहिलेल्या कोणत्या गोष्टीचा आकलन करतात हे आपल्याला कळत नाही. चांगल्या गोष्टी माणूस खूप उशिरा घेतो, पण वाईट गोष्टी मात्र तो लगेचच आत्मसात करत असतो. हे या घटनेवरनं पाहायला मिळते. अशाच अनेक नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही ही घटना ऐकलीत त्याबद्दल तुमचे धन्यवाद.